वर्गीय जातीसाठी राखीव जागा महाराष्ट्रात आहे. देशामध्ये हा आकडा जवळपास छप्पन किंवा अठ्ठावन्नचा असावा. प्रवीण कांबळे तुम्हाला माहित असेल,
महाराष्ट्रात महाराष्ट्रात महाराष्ट्रात
महाराष्ट्रात सहा, नाही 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 महाराष्ट्र चौऱ्याऐंशी देशात,
नाही नाही देशात चौरे महाराष्ट्रात.
नाही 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 एस सी साठी आणि एस टी साठी चौऱ्याऐंशी असतील.
चुकीचं आहे.
हा, एटी फोर आणि थर्टी वन म्हणजे चौऱ्याऐंशी आणि एकतीस, आणि महाराष्ट्रामध्ये सहा एस सी. त्यामुळे हे जे तिकीट वाटप जे होतं, ज्याची चर्चा साधारणतः दबक्या आवाजामध्ये आहे, सुरुवातीला जसं आपण या निवडणुका केल्या, पहिल्यांदा जयवंतराव आवळे हे मातंग समाजाचे, मातंग समाजाला congress पक्षानं महाराष्ट्रामध्ये न्याय दिला. मातंग समाजाला कधीही तिकीट मिळालं नाही आणि मातंग समाजाचा कधीही खासदार झाला नाही. तो मातंग समाजाचा खासदार Latur ला निवडून दिला आणि दिल्लीच्या कायदे मंडळामध्ये Latur होऊन निवडून जयवंतराव आवळे गेले. तोही काळ आपल्याला आठवतोय. त्यानंतर दत्तात्रय बनसोडे बौद्ध समाजाचे जे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष राहिले, त्यांना पक्षानं संधी दिली, पण दुर्दैवानं त्या निवडणुकीमध्ये आपल्याला अपयश पत्करावं लागलं. मागच्या निवडणुकीमध्ये पुन्हा मातंग समाजाला कामत उदगीरचे त्यांना तिकीट congress पक्षानं दिलं, तिथेही आपल्याला अपयश आलं. आणि तिकीट अनेकांनी अनेक वेळा मागितलं. काही चर्मकार समाजाचे आहेत, माला जंगम आहेत. आणि या भारतामध्ये मागासवर्गीय समाज जो आहे तो प्रत्येक राज्यामध्ये वेगळ्या पार्श्वभूमीचा आहे. मातंग समाज बहुतेक महाराष्ट्रातच आहे, भारतात कुठं नाही,
आहे.
फार कमी, म्हणजे सर्वदूर नाही, देशभरात.
वेगवेगळ्या नावाने आहे भैया.
हा तेच म्हणतो ना, मग इथं जो इथं जे नाव आहे तसं देशभरामध्ये वेगवेगळ्या, आणि त्याचं प्राबल्य जे आहे ते महाराष्ट्रात आहे.
वेगवेगळ्या नावाने.
त्यामुळं आणि परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान स्थापित केलं, अनुसूचित जातीसाठी ज्या राखीव जाती आहेत त्याचा जर आकडा काढला तर तो चारशेच्या वर आहे. चारशे जाती आहेत किंवा चारशेपेक्षा अधिक ज्या मागासवर्गीय प्रवर्गामध्ये आहेत, चारशे.
आपण कधी पाहिलं नाही. आणि जेव्हा आपण मागणी करतो, अनेकांनी मागणी केली, सारासार याचा विचार करून पक्षाने एखादा निर्णय केला, तर निर्णय झाला, डॉक्टर shivaji kalage यांना अधिकृत उमेदवारी मिळाली. आणि आता या निवडणुकीमध्ये आपण सगळेच कामाला लागलेले आहोत, प्रतिसाद उत्तम मिळतोय. आताच धीरज यांनी सांगितलं, श्रीशैल आप्पांनी सांगितलं, निलंग्यामध्ये काय प्रतिसाद आहे, लोहा कंधारमध्ये काय प्रतिसाद आहे, Latur रेणापूरमध्ये काय प्रतिसाद आहे, अहमदपूर चाकूरमध्ये काय प्रतिसाद आहे. त्यामुळे हा जो काही सकारात्मक दृष्टिकोन आता मतदारांमध्ये आहे आपल्या उमेदवाराच्या प्रती, तो मतपेटीपर्यंत कसा पोचेल हे आपल्याला पाहावं लागेल. आपण उमेदवाराचं स्वागत केलं, त्यांना सदिच्छा दिला, शुभेच्छा दिला, हवा चांगली आहे, उत्तम आहे, पण आपण घरीच बसलो, बाहेरच पडलो नाही, तर मग ते अडचणीचं ठरू शकेल. आणि म्हणून जसं धीरज यांनी सांगितलं की आता मी डॉक्टर shivaji kalage आहे, ही भूमिका स्वीकारून या निवडणुकीला आपल्याला तोंड द्यायचं आहे आणि सामना करायचा आहे, लढायचं आहे आणि जिंकायचं आहे. ते तो उपलब्ध राहणार आहेत. त्यांचं घर कुठे आहे तुम्हाला माहिती आहे? मला विचारलं शंभर, पण ते operation, O P D, follow up त्यांनी सेवा दिलेली आहे, तपासलंय. म्हणजे त्यांनी त्यांच्या व्यवसायाच्या माध्यमातून, त्यांच्या सामाजिक जाणीवेच्या माध्यमातून लोकसेवा त्यांनी केलेली आहे. पंधरा लाख लोकांना वैद्यकीय सेवा देणं काही सोपं नाही, सातत्य. आणि म्हणून ही जी सेवा त्यांनी दिलेली आहे याचं देखील कौतुक करावं लागेल. आणि मग सामाजिक अंग त्यांच्यामध्ये जे आहे, अनेक गोरगरिबांना त्यांनी अगदी मोफत तपासणी आणि उपचार त्यांनी दिलेले आहेत. लातूरच्या कुठल्याही प्रश्नाच्या बाबतीमध्ये ते अग्रसर असतात. मग ते पाण्याचा प्रश्न असेल, तो नागरी सुविधांचा प्रश्न असेल, कचऱ्याचा प्रश्न असेल, अनेकदा आमची त्यांची चर्चा गेल्या अनेक वर्षापासून ही सुरू राहिलेली आहे. आणि म्हणून निष्कलंक, चारित्र्य संपन्न, उच्च विद्या विभूषित असे आपले उमेदवार congress पक्षानं आपल्याला या ठिकाणी दिलेले आहेत. मला असं वाटतं की शेवटी कायदे मंडळ दिल्लीचं कायदे करण्यासाठी आहे. आदरणीय शिवराज पाटील साहेबांनी अनेक वर्ष या Latur lok sabha मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं. जयवंतराव आवळे यांनी या लोकसभेचं प्रतिनिधित्व केलं. आणि मागे सुद्धा एकदा विरोधी पक्षाकडनं एक डॉक्टर निवडून गेले, पण ते डॉक्टर नेमकं ते काय सेवा देत होते रुग्णांना अजून तरी त्याचा तपास
वनस्पतीशास्त्र
आम्हाला लागायचा आहे.
वनस्पतीशास्त्र.
त्यामुळं आमचे कार्यकर्ते आहेत काही त्या परिसरातले, ते सांगू शकतील. आणि आता जे उमेदवार आहेत, खरं म्हणजे मला कुठल्याही उमेदवाराबाबत काही टीका टिप्पणी करायची नाही, पण शेवटी आता मतदार म्हटल्यानंतर पाहतोच ना कोण कोण उभा आहे, मग हा कसा आहे, तो कसा आहे, वगैरे वगैरे. त्यामुळे निवडणूक म्हटल्यानंतर ही चर्चा सर्रास होते. त्यामुळे उमेदवाराची देखील आपण जर तुलना केली तर त्या तुलनेमध्ये आपले उमेदवार हे सरस ठरतील याबाबत कोणाच्याही मनामध्ये कसली शंका नाही. आणि मला आशाही आहे डॉक्टर shivaji kalage आपल्याकडनं की आम्ही जे सगळे आहोत ना, वेगवेगळ्या व्यासपीठावर आम्ही कार्यरत आहोत. कोणी ग्रामपंचायतीला आहे, कोणी पंचायत समिती, कोणी जिल्हा परिषद, कोणी नगरपंचायत, कोणी नगरपालिका, कोणी महानगरपालिका, कोणी विधानसभा. अनेक लोक राजकारणाच्या पलीकडे जाऊन सुद्धा कार्यरत आहेत. कोणी समाजाचं काम करतं, कोणी व्यवसाय करतं, कोणी उद्योग करतं, कोणी नोकरी करतं, कोणी शेती करतं, व्यापार करतं, असे अनेक घटक इथं आहेत. तेव्हा आम्हाला हा विश्वास आहे की आमचे सगळ्यांचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न मार्गी लावण्यासाठी डॉक्टर shivaji kalage यांच्यामध्ये ते सामर्थ्य आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे. तर मावळत्या खासदारांनी लोकसभेमध्ये किती प्रश्न मांडले आणि कोणत्या चर्चेमध्ये सहभाग नोंदवला याचा सुद्धा थोडासा अभ्यास मतदारांनी केला पाहिजे. डॉक्टर shivaji kalage जेव्हा लोकसभेमध्ये जातील तेव्हा मला खात्री आहे की लातूरचे, महाराष्ट्राचे, मराठवाड्याचे, भारताचे जे ज्वलंत प्रश्न आहेत ते त्या कायदेमंडळामध्ये लोकसभेमध्ये मांडतील, याबाबत मला कसली शंका नाही. डॉक्टर आहेत, लातूरमध्ये एखादं एम्स जर तुमच्या प्रयत्नातून इथं येऊ शकलं, All India Institute of Medical Sciences, विद्यापीठं यावीत, वंदे भारत ट्रेन यावी, विमानतळ सुरू व्हावं, आता हे सगळं दिल्लीच आहे. त्यामुळे आमचं काम बरंचसं तुम्ही हलकं करणार आहात. कोणीतरी लागतं ना, म्हणजे काम वाटून सुद्धा घ्यावं लागतं, जसं तुम्ही वाटून घेता. म्हणजे Latur शहर महानगरपालिकेमध्ये जी काही कामं असतात मग ते दीपक सूळ करतात, रविशंकर जाधव करतात, सचिन बंडापले करतात, काम वाटूनच घेतो ना आपण शेवटी हे सगळं. आता काम वाटून घेतात म्हणजे याचा आता कसं आहे, चर्चेमधनं प्रश्न सुटत असतात, त्यामुळं काम वाटून घेण्यामध्ये साधारणतः जी काही आमची धोरणं आहेत त्याच्यामध्ये आपल्यापैकी अनेकांचे जर काही आक्षेप किंवा हरकती असतील तर त्या धोरणात सुद्धा बदल करण्याची आमची तयारी आहे, असं माझं मानण्याचं कारण आहे. काम म्हणजे काय की गल्लीमध्ये आपले रहिवाशी आहेत किंवा आपल्या परिसरामध्ये आहेत, कोणाचं दवाखान्यात काम आलं, पोलीस स्टेशनला आलं, तहसीलला आलं, कलेक्टरला आलं, तर हे सगळं ही आमचीच माणसं करतायत, ही कामाची माणसं आहेत. आणि म्हणून तसंच कामाचा माणूस म्हणून आम्ही डॉक्टर shivaji kalage यांच्याकडे पाहतोय. खासदाराला भेटायला जायचं म्हटल्यानंतर तुम्हाला एक कुठं जायचं, कुठं उपलब्ध राहणार आहे हे तरी लक्षात आलं पाहिजे. कोणाला बोलायचं, कोणाला सांगायचं. आणि म्हणून मला असं वाटतं की ही सुवर्ण संधी आहे लातूरकरांसाठी, Latur शहरासाठी. आणि अपेक्षा ही आहे की Latur lok sabha विधानसभा मतदारसंघ आहेत, म्हणजे पूर्वी काही पक्ष कमी होते का? ह्यांनी वाढवून ठेवले आणखी काही कमी होते राजकीय पक्ष तात्या, अजून वाढवून ठेवले. म्हणजे आता मला सांगा ना की एखाद्याला समजा एखाद्या पक्षामध्ये प्रवेश करायचा आहे, विनाकारण पंचायत त्याच्यासमोर, शरद पवारांच्या पक्षात जावं का अजित पवारांच्या पक्षात जावं, कशासाठी? हे जे काही महाराष्ट्राची जी काही राजकीय संस्कृती आहे ह्याला जो डाग लागलेला आहे ते हे तर पुसून काढू शकत नाही, पण मतदार पुसून काढू शकतो तो लोकसभेत आणि विधानसभेत. मला अनेक लोक भेटतात, ते सांगतात हा महाराष्ट्र आमचा नाही, हा असा महाराष्ट्र आम्हाला नको आहे, हा महाराष्ट्र आम्हाला अभिप्रेत नाही आहे, हे काय चाललंय आम्हाला कळत नाही, हे का होत आहे. डॉक्टर Shivaji kalage यांची उमेदवारी पहिल्या यादीमध्ये जाहीर झाली आणि अजून अनेक पक्षाची पहिली यादी सुद्धा बाहेर राज्यामध्ये आलेली नाही. आणि मला मला असं वाटतं की ह्या सगळ्या चर्चा आता या महिनाभर या Latur lok sabha मतदारसंघामध्ये होतील. इथं सगळेच आमचे प्रमुख कार्यकर्ते उपस्थित आहेत आणि त्यांना माझी अशी विनंती आहे की आपला प्रभाग आणि आपलं बूथ एवढं जरी तुम्ही सांभाळलं आणि तिथं मताधिक्य मिळवून दिलं तरी त्याची नोंद ही लातूरमध्येच होणार नाही तर मुंबई दिल्लीमध्ये सुद्धा होणार आहे. कारण आता कार्यकर्त्याचं जे बूथ आहे ते त्याला निर्धारित करून देण्यात येणार आहे. त्यामुळे आता जिथं बाबळगावला माझं मतदान आहे ते साहजिकच त्याची प्राथमिक जबाबदारी ही माझी असणार आहे. तसं प्रत्येकाचं मतदान ज्या बूथमध्ये आहे त्याची प्राथमिक जबाबदारी त्या कार्यकर्त्याची असणार आहे. आणि म्हणून कार्यकर्त्यांनी देखील याला गांभीर्यानं घेतलं पाहिजे आणि आपल्या परिसरामध्ये आपल्या बूथमध्ये जे मतदार आहेत, आम्ही सकाळीच एक बैठक घेतली, त्याच्यामध्ये असं लक्षात आलं की एका बूथ मागं तीनशेच घर आहेत आणि तीनशे घरांना आपल्याला या महिन्याभरात भेटी द्यायच्यात आणि दोनदा जरी भेटी द्यायचं ठरवलं तरी पंधरा वीस पंचवीस घरं रोज जरी केली तरी त्या घरांना भेटी देता येतात. आणि म्हणून मतदान, लोकसभेचं मतदान हे पंचेचाळीस पन्नास बावन्न पंचावन्न टक्क्याच्या वर होत नाही. आता उमेदवार आपले स्थानिक असल्यामुळं त्या मतदानाच्या टक्केवारीमध्ये वाढ कशी होईल हे पाहिलं पाहिजे. म्हणजे आपल्याला असं वाटतं की आता हवा चांगली आहे, आता लोक येणार आहेत, मतदान करणार आहेत, हो ते करतील, पण कार्यकर्ता म्हणून आपली जी कर्तव्य आहेत, जबाबदारी आहे, ती आपण पार कशी पाडणार आहोत हे महत्वाचं आहे. म्हणून आता प्रवीण कांबळे, आता तुमचं जिथं मतदान आहे किंवा बूथ आहे, ठीक आहे, प्रभाग मोठा आहे तो, तुम्हाला जरी पुढं ती निवडणूक लढवायची असेल तरी तुमचे सुद्धा स्पर्धक आहेतच, मॉन्टी वगैरे इथंच असतील कुठतरी, हा आहेतच. म्हणजे त्यामुळं आता प्रत्येकाला ही जबाबदारी आहे की आता ह्याच्यामध्ये कोण धावत पळत हे काम करणार आहे. आणि पाच वर्ष आपण धावपळ करतोच, मग आता परीक्षेच्या वेळेला हायगाई जर झाली तर ती काही आपल्याला पक्षाला परवडणार नाही, कारण पक्षाला आता एक एक जागा निवडून आणायची. महाराष्ट्रामध्ये उद्या आपल्याला महाविकास आघाडीचं सरकार या महाराष्ट्रामध्ये निवडून आणायचं आहे आणि ते निवडून आणायचं असेल तर त्याची सुरुवात डॉक्टर shivaji kalage यांना निवडून आणण्यापासून होईल, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आणि महाराष्ट्रामध्ये ही चर्चा आता अनेक सर्वेक्षणं आली, त्याच्यामध्ये लोकसभेला सुद्धा महाविकास आघाडीला बावीस पासून तीस जागा अशा आता दाखवत आहेत वेगवेगळे चॅनल्स. अरे मग त्या बावीस पैकी बावीस ते तीस जागापैकी लातूरची जागा ही हमखास त्याच्यात कशी राहील हे तुम्ही आम्ही पाहिलं पाहिजे. आणि म्हणून मला असं वाटतं की आज हे अनौपचारिक आपल्याला या ठिकाणी आम्ही एकत्रित करण्याचा प्रयत्न केलेला आहे. या परिसरातले आमचे सगळे नागरिक, कार्यकर्ते आणि शहरामधले प्रमुख कार्यकर्ते या ठिकाणी आम्ही आवर्जून बोलवलेले आहेत. शहराध्यक्ष जे आलेले नाहीत त्यांची पण नोंद घ्या, का आले नाहीत, कुठं आहेत, काय असं मग काय दीपक सूळच्या घरी निमंत्रण होतं म्हणून आले नाहीत का काय, असं असू शकतं ना, किंवा मी आता इकडे जाणार नाही, मी तिकडे जाणार नाही, असं नसतं. ही निवडणूक आहे, पक्षकार्य आहे, याच्यामध्ये आपले वैयक्तिक अभिनिवेश बाजूला ठेवून आपल्याला या कामाला प्राधान्य द्यावं लागतं. आणि मग खरंच जे सगळे इथं आलेले आहेत त्या सगळ्यांचं मनापासून मी कौतुक करतो आणि स्वागत करतो की आपल्या सहकार्याने आपल्याला हाक दिली आणि त्या हाकेला ओ देत तुम्ही इथं आलेले आहात, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचं मी मनापासून या ठिकाणी कौतुक करतो, स्वागत करतो, आभार मानतो. आणि जे आले नाहीत काही कारणं असतील त्याची सुद्धा नोंद घेतली पाहिजे, कारण शेवटी हे पक्षकार्य होणार कसं? आपल्या वर्गामध्ये शंभर विद्यार्थी आहेत, पन्नासच आले, असं कसं होईल? त्यामुळं हे आता याच्यामध्ये आणखी वाढ होत राहिली पाहिजे आणि प्रत्येकाला आपण कार्यरत केलं पाहिजे, हे मला मुद्दामून या ठिकाणी सांगायचं आहे. अनेक सभा होतील, पदयात्रा होतील, बैठका होतील, उमेदवार प्रत्येक प्रभागामध्ये येतील.
सामाजिक माध्यम आहेत, माध्यम आहेत, मग ती print media, electronic media, social media, हे सगळं तर होईलच, पण आम्हाला जो माउथ मीडिया आहे आपला, माउथ पब्लिसिटी, ती आपल्या हातामध्ये आहे. त्यामुळं माउथ मीडिया, माउथ पब्लिसिटी ही आपण जेवढी प्रखरपणे आणि चांगल्या पद्धतीने करू शकू, मला असं वाटतं की लोकांपर्यंत तो संदेश पोहोचवण्यामध्ये आपल्याला यश येईल, हे मला इथं आवर्जून आपल्याला सांगायचं आहे. त्यामुळे यापेक्षा अधिक मी भाष्य करणार नाही. यानंतर स्नेहभोजन आहे आणि मग उमेदवारांना मला वाटतं आज निलंगा तालुक्यामध्ये, त्यामुळे निलंगा विधानसभेमध्ये ते पुन्हा भेटीगाठी आहे. त्यामुळे आम्ही असं ठरवलं की आता वेळ वाया घालवायचा नाही. हा जो वेळ आहे हा चांगल्या कामाला आला पाहिजे आणि म्हणून या बैठकीनंतर माझी आपल्याला अशी विनंती आहे सगळ्यांनाच की तुम्हीच आम्हाला संपर्क केला पाहिजे congress पक्षाच्या वॉर रूमला की माझं हे बूथ आहे, मी इथं कामाला लागलेलो आहे. पुन्हा तुम्हाला फोन करायची आणि विचारणा करायची वेळ येऊ नये प्रत्येकाने. आणि मग सगळी यादी आहेच इथं. आणि मला असं वाटतं आज कोण जेवायला आलंय नाही, साधारणतः याचं सुद्धा चित्रीकरण हे त्यांनी केलेलं आहे. त्यामुळं आपल्याला कसं आहे की सव्वा तीनशे बूथ आहेत शहरामध्ये, प्रत्येक बूथला एक जबाबदार कार्यकर्ता प्रमुख म्हणून, एक निरीक्षक म्हणून, त्याच्या मागे पंधरा वीस कार्यकर्ते जे डोर टू डोर संपर्क करणार. महिला, आपल्या माजी महापौर स्मिता खानापुरे ह्या Latur शहर महिला congress कमिटीच्या अध्यक्षा पण आहेत. त्यामुळे ह्या प्रत्येक बूथला दहा महिला सुद्धा आपल्याला जर जोडून घेता आल्या, महिला देखील त्या मतदारांपर्यंत डोर टू डोर कॅम्पेन करू शकतील. तर अशा प्रकारे आपल्याला ही आता व्यवस्था या ठिकाणी राबवायची आहे. खरं म्हणजे दीपक सूळ यांना आपण निलंगा विधानसभेचं निरीक्षक केलेलं आहे, ते तर काम करतायतच. आणि ॲडव्होकेट किरण जाधव हे आपल्या उमेदवाराचे इलेक्शन एजंट असल्यासारखे आहेत, त्यामुळं उमेदवाराबरोबरच ते लोकसभा मतदारसंघात कार्यरत आहेत. आणि म्हणून आपल्याला आता आपल्यापैकी जे इतर सगळे थोडेसे मोकळे आहेत त्यांना पुढे यावं लागेल आणि ह्या जबाबदाऱ्या खांद्यावर घेऊन हे पुढे न्यावं लागेल, हे मला महत्त्वाचं आहे असं वाटतं. आणि म्हणून ही एक संधी असते प्रत्येकाला. म्हणजे आम्हाला सुद्धा आता कसं आहे, डॉक्टर Shivaji kalage निवडून येणारच आहेत, त्याबद्दल काही शंका नाही. पण ते निवडून आले की मग महाराष्ट्रामध्ये सुद्धा कार्यकर्ता म्हणून आमचा पण रिपोर्ट कार्ड जेव्हा लिहिला जाईल तेव्हा प्लस वन असं आमच्या रिपोर्ट कार्ड समोर ते येईल. तर हे प्रत्येकाचा रिपोर्ट कार्ड असाच असणार आहे. त्यामुळं मग आपला प्रभाग, मग कुठून लीड आली, कुठून नाही आली, कुठं प्लस होतं, कुठं मायनस होतं, ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये तुम्हाला यश लाभो, तुम्ही कामाला लागावं, मतदारांपर्यंत पोचावं, मतदार आपल्याबरोबर येण्यासाठी आतुर आहेत, आपण त्यांच्यापर्यंत जाऊन त्यांना आपलंसं करून मतपेटीपर्यंत हे मतदान कसं आपल्याला नेता येईल हे आपल्याला काम येणाऱ्या काळामध्ये करायचं आहे. आणि एवढंच मी आश्वासन आपल्याला देऊ इच्छितो की या कामामध्ये जे आघाडीवर राहतील तर त्यांचं भवितव्य आम्ही सारेच मिळून कसं आम्हाला सुरक्षित करता येईल, उज्ज्वल करता येईल यासाठी आम्ही प्रामाणिकपणे तत्पर राहू, प्रयत्नशील राहू. हे आश्वासन आणि हा शब्द मी आपल्याला या निमित्तानं आज देऊ इच्छितो. यापेक्षा अधिक मी भाष्य करणार नाही, कारण मग आपल्याला उमेदवाराला निलंगा विधानसभेमध्ये पोचण्यास विलंब होऊ शकेल. त्यामुळं आपल्या सगळ्यांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. डॉक्टर Shivaji kalage यांना भारतीय राष्ट्रीय congress पक्षाच्या अधिकृत उमेदवारीच्या शुभेच्छा व्यक्त करतो. या निवडणुकीमध्ये आपल्याला विजयाश्री लाभो अशा सदिच्छा ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि ॲडव्होकेट दीपक सूळ आणि त्यांचे सगळे सहकारी अगदी क्षणाचाही त्यांनी विलंब केला नाही. हे एक आम तुमचं आम्हाला आवडतं हो की सहज चर्चा होती, बाबा बैठक आपल्याला घ्यायची आहे, सगळ्यांना एकत्र करायचंय, तुम्ही बोलवता का सगळ्यांना, तर त्यांनी येस, म्हणजे हे जे दीपकमध्ये जे आहे हे अनेक कार्यकर्त्यांनी घेण्यासारखं आहे.
नावातच तेज आहे, नावातच तेज आहे सर.
त्यामुळं त्याबद्दल तुमचं विशेष कौतुक दीपक आम्हाला या निमित्तानं करावंसं वाटतं. आणि ते निलंगा विधानसभेमध्ये कार्यरत आहेत, Latur मध्ये लक्ष द्यावंच लागेल, सभा होणार आहेत, पदयात्रा होणार आहेत, प्रभागात लक्ष द्यावं लागेल. आणि मला असं वाटतं की त्यांचे विशेष आभार या निमित्तानं मी व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण अग्रसर राहून डॉक्टर Shivaji kalage यांच्या हाताच्या चिन्हासमोर जास्तीत जास्त मतदान आपल्याला कसं करून घेता येईल हे आपण दक्षतापूर्वक पाहाल, एवढंच या निमित्तानं.